नमस्कार मित्रांनो, नायकाव्यतिरिक्त खलनायक हा एक असा पात्र आहे ज्याच्या खांद्यावर संपूर्ण चित्रपटाची कथा असते. हिंदी चित्रपटसृष्टीत असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी रुपेरी पडद्यावर खलनायकाची भूमिका अशा प्रकारे साकारली आहे की त्याची छाप प्रेक्षकांच्या हृदयावर आणि मनावर दीर्घकाळ राहिली आहे. आज आम्ही तुम्हाला 80 आणि 90च्या दशकात चित्रपटांमध्ये खलनायकाची भूमिका करणारा अभिनेता महावीर शाह यांच्याबद्दल सांगणार आहोत, ज्यांना पडद्यावर दहशत कशी पसरवायची हे चांगलेच माहीत होते. आज ते कुठे आहेत ते जाणून घेऊयात. अभिनेते खलनायक म्हणून रुपेरी पडद्यावर राज्य करत महावीर शाह यांनी त्यांच्या खलनायकी भूमिकेने चित्रपटसृष्टीत आपली ओळख निर्माण केली. या सर्वांमध्ये महावीर यांनी त्यांचे दमदार अभिनय कौशल्य दाखवले. त्यांची खास ओळख त्यांचे घारे डोळे, गोरा चेहरा आणि मिशा होत्या. त्यांनी अभिनयाची अशी जादू पसरवली की लोक त्यांचा चेहरा पाहूनच थरथर कापू लागले. चित्रपटांमधील त्यांचा अभिनय इतका जिवंत होता की प्रत्यक्ष जीवनात लोक महावीर शाह यांना खलनायक मानू लागले. पण त्यांच्या प्रतिभेचा जादू होती की ते नकारात्मक भूमिकांमध्ये चित्रपटसृष्टीतील सर्वात शक्तिशाली अभिनेता बनले. पण त्यांच्या आयुष्याचा शेवट खूप वेदनादायक झाला. खरं तर 31 ऑगस्ट 2000 रोजी अमेरिकेतील शिकागो येथे एका भयानक रस्ते अपघातात महावीर शाह यांचे निधन झाले. मात्र कारमधील त्यांचे कुटुंब वाचले. महावीर यांच्या पत्नीचे नाव चेतना शाह आहे आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले आहेत. अशा परिस्थितीत कार अपघातामुळे चित्रपटसृष्टीने एका महान अभिनेत्याला कायमचे गमावले. महावीर शाह यांनी 1977 मध्ये आलेल्या अब क्या होगा या चित्रपटातून अभिनेता म्हणून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांच्या अभिनय कारकिर्दीत 100हून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले. त्यापैकी बहुतेक चित्रपटांमध्ये त्यांनी खलनायकाची भूमिका साकारली. तर मित्रांनो, तुम्हाला खलनायक महावीर शाह आवडतात का आणि आपण त्यांचा कोणता चित्रपट पाहिला आहे कमेंट करून नक्की कळवा.